श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सुंदर अशी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांनाच या माहितीची उत्सुकता असते, आपल्याला माहिती असावी असे वाटते. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असताना या काही सवयी म्हणा किंवा नियम म्हणा आपल्याला माहितीच असायला पाहिजेत, जेणेकरून आपली इच्छापूर्ती होईल. याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता स्वामी चरित्र सारामृत आपण प्रत्येकच जण सेवा करतो, पण आपल्याकडून काय होतं बघा, कधी कधी छोट्या छोट्या चुका होतात आणि मग आपली जी काही इच्छापूर्ती आहे तर ती होत नाही. आता आपण आज ना अगदी खूपच सुंदर असे हे नियम आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. स्वामी चरित्र सारामृत वाचत असताना मनातील इच्छा पूर्ण होतील. आपण खूप वेळा बघतो, काही लोक नित्यपाठ करतात, काही लोक पारायण करतात, काही लोक स्वामींचा जप करतात, पण तरीसुद्धा ते म्हणतात मी इतकं वाचते पण मनासारखं काही होत नाही. आणि काही लोक अगदी साधंच वाचन करतात पण त्यांचं आयुष्य बदलायला सुरुवात होते. फरक नेमका कुठे आहे, कुठं चुकतंय आपलं? फरक आहे नियमांमध्ये नाही तर भावनेमध्ये आणि निष्ठेमध्ये. आणि आज आपण हेच समजून घेणार आहोत. बघा, सर्वात आधी आपण समजून घेऊयात श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे नेमकं काय. तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र सांगणारा एक दिव्य ग्रंथ आहे. हा ग्रंथ केवळ कथा नाही, हा ग्रंथ म्हणजे स्वामींच्या कृपेचे जिवंत रूप आहे. अनेक भक्त मानतात आणि सेवा मार्गातही हेच सांगितलं जातं की या ग्रंथाच्या नित्य वाचनाने आयुष्य, आरोग्य, संपत्ती, संतती, मनाची शांती आणि संकटातून सुटका मिळते. आणि म्हणूनच गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गात या ग्रंथाचं नित्य वाचन केलं जातं. कारण स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते आपले आई वडील आहेत, ते आपले गुरु आहेत, तेच आपले रक्षक आहेत. आणि जेव्हा आपण त्यांच्या चरित्राचं वाचन करतो तेव्हा आपल्या मनातला अंधार हळूहळू कमी होतो आणि आयुष्यात प्रकाश यायला लागतो. आता आपण येऊयात मुख्य मुद्द्यावर. स्वामी चरित्र सारामृत वाचताना कोणते नियम पाळणं गरजेचं आहे आणि हे नियमच मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोप्या भाषेत, काहीच अवघड नाहीत, जेणेकरून तुम्ही लगेच आजपासून सुरू करू शकता. पहिला नियम, नित्य 3 अध्याय.
सेवा मार्गात सांगितलं जातं की रोज क्रमशः 3 अध्याय वाचले पाहिजेत. आज जे अध्याय वाचले उद्या त्यानंतरचे असा क्रम ठेवायचा. आणि विशेष सांगितलं जातं की हे वाचन गुरुवारपासून सुरू करावं, कारण गुरुवार हा गुरूंचा दिवस आहे आणि स्वामी समर्थ हे गुरुरूपातच आहेत. आणि भक्तांनो, वाचन सुरू करताना एक छोटासा संकल्प घ्या. संकल्प खूप मोठा असावा असं नाही, फक्त मनात इतकंच म्हणायचं, स्वामी हे वाचन श्रद्धेने सुरू करते, माझ्यावर कृपा करा, माझं मन शुद्ध करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. एवढाच संकल्प पुरेसा आहे. नंतर 11 माळी जप. वाचनापूर्वी किंवा वाचन झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे 11 माळ जप करायचा. काही लोक मनातली म्हणतील 11 माळ म्हणजे खूप वेळ लागेल, पण लक्षात ठेवा, आपण रोज मोबाईलवर किती वेळ घालवतो, आपण रोज अनावश्यक गोष्टीवर किती वेळ घालवतो. जर आपण स्वामींसाठी थोडा वेळ दिला तर स्वामी आपल्यासाठी आयुष्यभर वेळ देतात. आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र फार शक्तिमान आहे. हा मंत्र मनाला आधार देतो, भीती दूर करतो आणि आपल्या घरात सकारात्मकता वाढवतो. त्यानंतर आहे अहंकार विसरून जा. हा नियम खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेकदा आपण वाचन करतो पण मनात एक भाव येतो, मी रोज वाचते, मी जप करते, मी किती चांगली भक्त आहे, आणि इथेच चूक होती. स्वामींना अहंकार तर आवडत नाही. स्वामींना हवी असते ती नम्रता आणि पूर्ण समर्पण. म्हणून वाचताना मनात हे ठेवा, स्वामी मी काहीच नाही हो करत, तुम्हीच सर्व करतात. आता काही आहात माझं म्हणजे तुम्हीच सर्व माझ्या आयुष्यात तुमच्या चरणी आहे. आणि जेव्हा हा भाव येतो तेव्हा भक्तांचे संकट स्वतःहून कमी व्हायला लागतात. शुद्धता पाळा. वाचन करताना शक्यतो स्नान करून स्वच्छ कपडे घालून स्वामींचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून वाचा. काही लोक म्हणतात आमच्याकडे वेळ नसतो, पण भक्तांनो, शुद्धता म्हणजे केवळ बाहेरची नाही, शुद्धता म्हणजे मनाचीही. आणि जेव्हा आपण स्वच्छ होऊन शांतपणे बसून वाचन करतो तेव्हा त्या शब्दांचा परिणाम मनावर जास्त होतो. आणि विशेष रात्री झोपण्यापूर्वी वाचन केलं तर मन शांत होतं, झोप चांगली लागते आणि घरात कलह कमी होतो. आता आपण समजून घेऊयात इच्छा पूर्ण होण्याचं रहस्य, कारण शीर्षकात आपण बोलतोय मनातील इच्छा पूर्ण होतील, पण भक्तांनो इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करतात, पण योग्य इच्छा म्हणजे जे आपल्यासाठी योग्य आहे ते, तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देणार आहे ते स्वामी नक्की देतात. काही वेळा आपण हट्ट करतो आणि स्वामी आपल्याला ते देत नाहीत, कारण स्वामी आपल्याला दुखवण्यासाठी नाही तर वाचवण्यासाठी थांबवतात. आणि म्हणूनच वाचन करताना तुमची इच्छा स्वामींना अगदी आईला सांगतो तसं सांगा. मनात कुठलाही समजा दिखावापणा करू नका. काही लोक म्हणतात स्वामी मला हे हवंय, पण आतून त्यांचा विश्वासच नसतो. आणि काही लोक म्हणतात स्वामी मला जे योग्य असेल ते द्या, पण माझं मन शांत करा. आणि स्वामी त्यांना खूप मोठं देतात. म्हणूनच सांगते, वाचन करताना मनात स्पष्ट बोला, स्वामी माझ्या मनात ही इच्छा आहे, मी तुमच्या चरणी ठेवते, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. हा भाव आला की इच्छा पूर्ण होण्याची प्रक्रिया सुरू होते. आता तुम्हाला एकच सांगणार आहे बघा, संकल्पयुक्त पारायण म्हणजे वाचन केवळ सवयीनं नको, वाचन हे संकल्पाने करा. संकल्प म्हणजे मन एकाग्र करून ठरवणे, स्वामी माझ्या घरात सतत त्रास आहे, मी हे वाचन 11 दिवस नित्य करेन, किंवा स्वामी माझ्या मुलाचं शिक्षण अडकलं आहे, मी हे वाचन 21 दिवस श्रद्धेने करेन. पण भक्तांनो, संकल्प घेतला की ते पूर्ण करा, मध्येच सोडू नका. कारण स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताची परीक्षा घेतात आणि जे भक्त टिकतात त्यांना स्वामी भरभरून देतात. अनेक भक्तांचे अनुभव मी ऐकले आहेत. काही भक्त म्हणतात मी वाचन सुरू केलं आणि घरातली भांडणं कमी झाली, तर काही म्हणतात माझी नोकरी गेली, घरात वाद वाढले, आता मी वाचन सुरू केलं आणि नवीन नोकरी लागली. काही म्हणतात लग्न जमत नव्हतं, मी स्वामींच्या चरणी इच्छा ठेवली आणि योग्य स्थळ जुळवून आलं. आणि काही म्हणतात दारिद्र्याचा काळ होता, कर्ज वाढलं होतं, पण वाचन सुरू केलं आणि हळूहळू कुठेतरी मार्ग दिसू लागलेत. हे चमत्कार नाहीत, हे स्वामींचे आशीर्वाद, कृपा आहे. पण ही कृपा कधी मिळते? नित्य आणि निष्ठा ठेवली तर. आता आपण बोलूयात गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाबद्दल, कारण हा ग्रंथ दिंडोरी प्रणित सेवा मार्गात अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे हे श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे पीठाधीश आहेत आणि त्यांच्या सेवा मार्गात स्वामींची नित्यसेवा, जप, पाठ आणि सामूहिक सेवा या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आहे. गुरुमाऊली नेहमी सांगतात, स्वामी ही शक्ती आहे आणि नित्यसेवा तर जीवन सोन्यासारखं होईल. ही ओळ ऐकायला खूप साधी वाटते, पण याचा अर्थ खूप सखोल आहे आणि तो समजून घेतला तर. कारण सेवा म्हणजे फक्त पूजा नसती, सेवा म्हणजे आपल्या मनाचा स्वामींच्या चरणी सतत संपर्क ठेवणे. सेवा म्हणजे आपल्या वागण्यात नम्रता आणणे. सेवा म्हणजे चुकीच्या गोष्टीपासून दूर जाणे. आणि जेव्हा हे होतं तेव्हा आयुष्य आपोआप बदलायला लागतं. आणि बघा, जर तुम्हाला गुरुपीठाशी बघा, आता त्र्यंबकेश्वर नाशिक येथे गुरुपीठ आहे. आता आपण येऊयात सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे वाचनाच्या फायद्याकडे. कारण अनेक भक्त विचारतात फक्त वाचन केल्यानं काय होतं, तर भक्तांनो वाचनाचे फायदे खूप आहेत, पण मी तुम्हाला मुख्यच फायदा सांगते. पहिला फायदा, संकटापासून मुक्ती मिळते. कारण स्वामींच्या चरित्रात जेव्हा आपण संकटाचे प्रसंग वाचतो, जेव्हा आपल्याला समजतं स्वामी संकटात आपल्याला सोडत नाहीत, आणि हा विश्वास आपल्याला आतून मजबूत करतो. दुसरा फायदा, आरोग्य, संपत्ती, संतती लाभते. कारण स्वामी समर्थ हे भक्तांच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात. दिव्य ज्ञान प्राप्त होतं, म्हणजे आपलं मन हळूहळू बदलतं, आपला राग कमी होतो, आपली भीती कमी होते, आपली असुरक्षा कमी होते. आणि चौथा फायदा, मन शांत होतं. आजच्या काळात सर्वात मोठी गरज आहे मनशांती, आणि स्वामी चरित्र सारामृत वाचलं की मनात एक वेगळाच आधार तयार होतो.
तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत वाचनाचे फायदे, नियम सगळं जाणून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, एक वेळ ठरवा, सकाळ संध्याकाळ, फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाचन करत जाऊ नका. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृताचे फायदे, लाभ जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.